मित्रांनो, के जी बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे सडा सडावागापूर या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. दुसऱ्या गटात गटपास. ह्याचं काय नाव आहे?
इंजान.
इंजान. वसंतगडचं इंजान. इंजान आज कोणाबरोबर पाहिलं?
पाटणचा
पाटणचा मार्शल.
मार्शल.
होय. कोणी पायरा केलेला आज?
पायरा आबाईच्या वाडीचा आबा ड्रायव्हर.
आबा ड्रायव्हर.
आबा डायव्हर.
आबा ड्रायव्हर.
चांगलं फेमस ड्रायव्हर आज बसलेला का? तीच असते ती?
तेच नाही, तेच होते ते ड्रायव्हर.
तीच होतं.
हो, गटपास त्यांनीच केला.
होय.
त्याने हाणलेली गाडी.
होय. फायनल किती झालं आतापर्यंत?
आता पण अकरा.
आता अठरा फायनल आहे.
हां.
आदतला जास्त पोहतो बैल.
हां.
असा ओपनला आपल्याकडं नियोजन बराबर होत नाही.
होय. ती दादा खुटवड यांचा लक्ष्मणराव आज अकराव्यात गटपास झालाय. आज लक्ष्मणराव कोणा संग पळाला?
संग्राम.
हा.
संग्राम.
संग्राम बरं पळाला ना?
हो.
त्यो ह्याचा शिरावड्याचा.
हो.
चांगली गाडी पाहिली, एका मापाची दोन्ही बेती. आठव्यात गटपास झाला. ह्याचं काय नाव आहे हो? राजा. आठव्यात गटपास. राजाच कुणा संग पळालाय?
राजा स्वामी संघ मगाच्या.
स्वामी संघ.
मारुडावाडीच्या स्वामी संघ.
होय. आणि तो तिकडचा
माऊली.
ह्यो गटपास झाला.
ते माऊली अजून पळायची.
होय. ह्यो तुमचा आहे? ह्याचं काय नाव? ह्यो शंकर. त्या पांढऱ्यावर ह्योच पाहिलाय का? हे किती चौसा आहे काय? ह्यो कुठल्या गावचा? गोवाराचा शंकर. आज मग चांगलं नियोजन केलं तुम्ही गावचंच. ह्याचं काय नाव आहे हो? असू दे, थांबा इथंच, थांबा इथंच. ह्यो पिंट्या आहे. ह्यो कुठल्या गावचा पिंट्या?
हे गोवाऱ्यातला आहे.
आज पिंट्या कुणाबरोबर पळाला?
अं, आपल्या ह्याच्याबरोबर पळाला, शंकर बरोबर पळाला.
शंकर बरं.
हो.
आज किती वेळात पाहिली हो गाडी?
अं, गाडी बाराव्यात पळाली.
बारा वेळात.
हो, दोन नंबर तास.
मित्रांनो, सर्जा गटपास झालाय. आज तेरामध्ये पळालाय सर्जा. बाया नमस्कार. आज कुणा संग सर्जा पळाला?
हा, घरची गाडी होती पवारची त्याची.
होय.
हा.
तो पलीकडचा बैल?
हा, पलीकडची.
तो आपलाच आहे?
हा, ग्रुपचा आहे.
होय. या की इकडं. पहिल्यांदाच गाडी पाहिली का हो? गाडी लागली का गती आज?
स्पीड लागली चांगली.
होय.
हा.
बैल शांत आलाय का हो तुमच्यापाशी गेल्यापासून?
बैल मग बैला समोर तसं बैला जीव लावून तसं बैल राहतोय ना घरी.
राहतोय ना?
हा.
नऊ उदयशी दादा ओगलेवाडी यांचा सिकंदर गटपास झालाय. आज अं, कुणा संग पळाला?
भागाच्या वाडीचा सुंदर कोळ्यात राहिलेला का?
सुंदर त्या दिवशी कोळ्यात राहिलेला महाराष्ट्र केसरी.
मग पायरा चांगला केलाय का?
केला दादांनी.
दादासनी पैरं कुठले भेटते ते ना.
भेटतात भेटतात, बैल पाहायला की पहिले
तुमच्या नियोजनात आहे आता?
घरी आहे आपल्याकडे बैल.
होय, घेतल्यापासून तुमच्यापाशी आहे का?
हो, हातवाडीला. नाही नाही, आत्ता घेतला, म्हणजे आत्ता नेला बैल एक महिना.
होय. मित्रांनो, वाराडेकरांचा हरण्या गटपास झालाय. आज चौथ्यात पळाला. आज कुणा संग पळाला?
एकवीस संध्या.
किकवीचा संजा. कोणी केलेलं पायऱ्याचं नियोजन?
अनिकेत ड्रायव्हर.
अनिकेत ड्रायव्हराने. त्यांनीच गाडी आणली असेल आज.
हा, त्यांनी गाडी.
बैल त्या दिवशी कोयाला बी चांगला पाहिला ना गटाला.
हा, हीच गाडी पाहिलेली.
मित्रांनो, तांबेंचा भैयांचा सर्जा गटपास झालाय. बाया नमस्कार. आज कुणा संग पळावला? वाघेरीचा सर्जा. ही गाडी आधी पळालेली का हो? राहिलेली? होय. आज ड्रायव्हर ही होतं काय? आहे का नाही बसले तुमच्या विषय? ड्रायव्हरांचा ह्या लय मोठा अनुभव आहे का हो? आहे का नाही? मित्रांनो, वारं गटपास झाले. वारं ही कुठल्या गावचं?
हे आवारवाडीचं वार.
आवारवाडीचं वारं. वा, इकडं बघा की वारं आज कुणाबरोबर पळालं?
राज यादववाडीचा काजल.
काजल. याचं फायनल झालं असतील का हो?
झालं की.
कुठलं कुठलं झाले?
दोन्हीला आत्ता पाठीमाग वाघवाडीचा सरदार आणि वार तीन नंबर केलं.
हां, पन्नास पन्नास पाखऱ्या गटपास झालाय. पाखऱ्या आपण मुलाखत घेतलेली तेव्हा तोच पाखऱ्या आहे ना?
आदत कोण होता तवा?
आदत होता.
हा, तोच आहे.
आज पायरा चांगला केला.
आज पायरा चांगला केला.
आहे का ना?
होय.
गाडी बरी पाहिली का आज?
गाडी चांगली पळाली. आता तो बैल एक नंबरचाच लागला हो.
हो, एक नंबर. आता तो बैल उन्हाळ्यात लय पडतो.
आणि कोळ्याचा महाराष्ट्र केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे तो.
एक नंबरचा मानकर आहे. तुम्हाला भाया पायऱ्याला अडचण नाही मला वाटते.
पायऱ्याला नाही अडचण येत,
माणसं जोडल्यामुळं पैरे भेटते आहे का ना?
पैरं भेटते ती. आणि बैल नावात पळते, त्यामुळं माणिकरावचा आशीर्वाद आहे, त्यामुळे आता पाखऱ्याला पण पैरं चांगलं व्हायला लागले.
कर्नाटक केसरी लक्षा, दाडोलीचा लक्षा पंधराव्यात पळाला आज. त्याला काय माझ्या बी लक्षात नाही, घेतलाय त्यांचा व्हिडिओ मी.
वडके करत
हां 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 हां
त्याच्यावर पळा.
चांगला पायरा आहे मग आज. ह्याचं फायनल झालेलं दिसते ती. अमित पाटील सुपणे यांची टी टी व्ही पण गटपास झाली आहे. नमस्कार.
नमस्कार.
टी टी व्ही आज गटपास झाली. किती वेळात पळाली हो?
वीस मध्ये.
वीसमध्ये.
हो.
आज कुणा सांगा?
जयेश पाटील सोनारपाडा आणि समीर बाया इस्लामपूर यांचा पाखरे आज.
पाखर आहे.
हो.
आदत कोंड आहे.
आज कोणी केलेलं नियोजन?
आज अमित पाटील.
होय
मैत्री खातीर दिलाय बैल त्यांनी की.
होय
हो, ते मग अमित पाटलांचं काय नसतं तसं.
हो.
होय.
हो, मैत्री खातीर बैल दिला.
समीर भाईयासनी दिला.
ओपनच्या मैदानात आदतला घेऊन आज हाय.
आज गाडी पाहिली का चांगली?
गाडी पाहिली चांगली.
म्हणून जीवन ड्रायव्हर निनाम यांचा राजा आणि पक्षा गटपास झालाय.
ड्रायव्हर नमस्कार. आज वासराचा प पायरा कोणासंग केलेला?
ही नांद्या आहे पुसेगावचा मेडिकलवाल्या.
विजय मेडिकल. मग चांगला पायरा आहे का?
चांगला.
वासरू किती दाते झाले ते?
चौसं झाले आता.
चौसं झाले.
हो.
फायनल झाले ती का अजून?
दोन फायनल झाले.
झाले ती.
होय.
ह्याचं शंकर कुठल्या गावचा? कालगावचा शंकर तिसऱ्यात गटपास. आज कुणा संग शंकर पळाला?
जीवन ड्रायव्हरच्या पक्षावर.
पक्षाबर पळाला. चांग चांगला पायरा भेटला आज तुम्हाला. शंकरचं किती दाते आत्ता शंकर? काय नाव आहे ह्याचं? स्वामी. स्वामी आठव्यात गटपास झाला. आज कुणा संग पळाला हो?
काळगावचा राजा आहे.
काळगावचा राजा. आधी पावलेली की ही गाडी?
नाही नाही, पहिल्यांदा पळाला.
होय. बायलाच किती फायनल झालं या?
हे आता कोरेगावला झालं.
हां.
हवेलीला.
हां.
आणि आमच्या इथं गावात झाले नेरलेला.
नाव आहे ह्याचं? बाजी गटपास झाला आज. हा? बाजी आज कुणा संग पळाला? पहिल्याच गटात गटपास झालाय. आज कुणा संग पळाला? हा, कुठला तो पलीकडचा बैल? या आधी पाहिलेली का गाडी तुमची? पहिल्या गटात पहिल्यांदा उद्घाटन केलं मग आज, हा? चांगली पाहिली ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हे दहाव्यात गटपास झालाय ना? काय नाव आहे ह्याचं? संभाजी राजे. कुठल्या गावचा? गाव कुठलं?
करवडी.
करवडीचं आहे. आज कोण पाहिलं त्या संघ?
घरचीच गाडी पळाली.
तो काळा बैल का? ह्याचं काय नाव?
संभा.
संभा होय. घरचं नियोजन चांगलं केले मग आज, हा?
हो.
म्हणून शिरावडेकरांचा संग्राम गटपास झालाय आज. अकरामध्ये पळाला. आज कुणावर पळाला? लक्ष्मणराव पृथ्वी दादा खुटवड. पहिल्यांदाच केलेलं का नियोजन हे? काय नाव आहे वासराचं?
मार्शल.
मार्शल दुसऱ्यात मध्ये गटपास झालाय. आज कोणा संग पळाला हो?
इंजान.
इंजान कुठलं?
वसंतगडचा इंजान.
वसंतगडचं इंजान. होय. आदत आहे वासरू ही? किती महिन्याचं आहे?
चौदा महिने.
चौदा महिन्याचं आहे. चांगलं पळतंय. नो बापू आंबेकर वडकी यांचा व्हाईट गड पक्षा गटपास झालाय. आज कुणाबरोबर पळाला? लक्षाबरोबर पळाला. होय. तो काळा बैल.